नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. सध्या आता 17 तारीख आहे. 17 तारखेचे साधारण 8 वाजून 40 मिनटं झालेले आहेत रात्रीचे. आता सध्याला पाहायला गेलं तर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला म्हणजे हिंदी महासागराच्या उत्तर बाजूस एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. कमी दाबाचं क्षेत्र होतं, तिथं एक चक्राकार स्थिती आता सध्याला दिसत आहे आणि इथंच थोडासा वादळी स्वरूप ते धारण करणार आहे. त्याचा साधारण ते उद्यापर्यंत, उद्या साधारण 2-3 वाजूपर्यंत किंवा दुपारनंतरच्या पुढे ते वादळी स्वरूप त्यात रूपांतर होणार आहे. तिथे 19 तारखेला ते बऱ्यापैकी त्याची तीव्रता वाढणार आहे. त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर राज्यात बाष्पयुक्त वारे खेचले जाणार आहेत. बंगालच्या उपसागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि इकडे वादळाच्या ठिकाणी बेळगाव आणि बेळगावच्या साईडला एक द्रोणीय स्थिती होणार असं दिसून येत आहे. त्या द्रोणीय स्थितीमुळे पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ होण्याची शक्यता वाटत आहे. तरी पण राज्यात व इतर ठिकाणी पावसाचा जोर कसा 24 तासामध्ये पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाचा जोर कसा आहे ते साधारणतः पाहून घेऊया. राज्यामध्ये पाहायला गेलं तर पावसाचा जोर सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग पट्टा ह्या भागातूनच पावसाचा जोर असणार आहे. जास्तीचा पावसाचा जोर म्हटल्यावर रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग पट्टा आणि कोल्हापूरचा काही परिसर असणार आहे. आणि सांगली पट्ट्यात बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता आहे. सोलापूरला सुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर जवळजवळ 48 तासामध्ये पाहायला गेलं तर कोल्हापूर, सांगली, जत म्हणजे सांगली जिल्हा, सोलापूर ह्या भागातून पावसाचा जोर वाढणार आहे. जास्तीचा जोर कोल्हापूर, सांगली, निपाणी, संपूर्ण सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, कराड, विटा, वडूज आणि ह्या भागातूनच आहे गोरेगावपर्यंत, सातारा, पुणे ह्या साईडला स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता वाढते. बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पावसाची शक्यता आहे. इकडे विदर्भ पट्ट्यात पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता हलकीशी बनत चाललेली आहे. त्यात लोणार, चिखलीचा परिसर आहे, खामगाव, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर, आर्वी, वर्धा, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदियाचा परिसर, इकडे देसाईगंज, गडचिरोलीचा काही भाग आणि अहेरी ह्या पट्ट्यात स्थानिक वातावरण निर्मिती होऊन हलकी अशा पावसाची शक्यता आहे. जास्तीचा पाऊस म्हटल्यावर इकडे तेलंगणा साईडला आहे आणि कर्नाटकामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. कर्नाटकाच्या उत्तर कर्नाटका, विजयपूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे आणि पश्चिम कर्नाटकामध्ये गोवा ते बेळगाव परिसरात आणि खाली कर्नाटकाच्या पश्चिम भागातून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. या पावसात जोराचा एका 48 तासाच्या पुढे पाहायला गेलं तर 72 तासानंतर पुढे खाली दक्षिण भारतात मुसळधार पाऊस, अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आणि इकडे हुबळी, उत्तर कर्नाटकात पश्चिम बाजूने सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूर ते रत्नागिरी पट्टा जो आहे, सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये पण मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, जत ह्या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, विटा, सातारा आणि इकडे बारामतीचा परिसर डाऊन ह्याही भागातून वादळाचा जोर जाणवणार आहे. त्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, काईज, परळी, अचलपूर, अहमदपूर आणि ह्या भागातून सुद्धा नांदेड परिसर, लोणारपर्यंत मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी जोरदार कडकडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचे रिपरिप जास्ती करून लागून राहण्याची शक्यता वाटत आहे. विदर्भ पट्ट्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला.